सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishy या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी दहा वाजून एक मिनिट ते सकाळचे अकरा वाजून सव्वीस मिनिटे पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे दोन वाजून अठरा मिनिटे ते पहाटेचे तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटे पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सध्या कुटुंबातील एखाद्या सदस्याला म्हणजेच भाऊ किंवा बहिणीला तुमच्या मदतीची आवश्यकता असू शकते. आर्थिक बाबींमुळे किंवा घरगुती समस्यांमुळे शिकवणीला उशीर झाल्यामुळे बदल घडण्याची शक्यता आहे, जे आवश्यक दुरुस्ती किंवा दुरुस्ती केल्यावरच व्यापाऱ्यांना लक्षात येईल. लोकांशी बोलणे विसरले. अतिरिक्त प्रशिक्षणासाठी ही आदर्श शिकवण आहे जी तुम्हाला आठवणींनी पुन्हा परिचित करेल आणि अध्यात्माशी संबंध प्रस्थापित करण्यात मदत करेल. वैयक्तिकरित्या तुमची सेवा करेल. घरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी कार्य करा. निसर्ग आणि कलेचा आनंद घेण्यात थोडा वेळ घालवा. पर्यावरण आणि लोकांबद्दल जाणून घेण्यासाठी ही एक आदर्श वेळ आहे. तुमचे मन अनेकदा विशेषतः विचलित होते. परिस्थितीनुसार तुम्हाला एखाद्या विशिष्ट कामाच्या प्रकल्पावर लक्ष केंद्रित करावे लागेल. यामध्ये कोणताही प्रवास, शिकणे किंवा लोकांशी संपर्क करणे तुमचे लक्ष अधिक आकर्षित करेल. आव्हानांना सामोरे जाण्यात तुम्हाला आनंद आहे. लोकांशी बोलणे, शिकणे आणि वाचणे हे तणाव कमी करण्याचे चांगले मार्ग आहेत. यासह या पद्धती तुम्हाला तुमच्या कुटुंबाच्या जवळ आणतील आणि तुम्हाला स्वच्छ आणि स्वच्छ दिवस घालवण्यास मदत करतील. आज अशी संधी निर्माण होत आहे. तुमचा गैरसमज होईल का? तथापि ही आपल्यासाठी चिंतेची बाब नाही. गैरसमज फार मोठा होणार नाही आणि आपण थंड मनाने या परिस्थितीवर मात करण्यास सक्षम असले पाहिजे. लक्षात ठेवा की तुम्ही सर्वांना संतुष्ट करू शकत नाही. तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही सर्वात चांगली गोष्ट करू शकता ती म्हणजे तुमच्या शब्दात आणि कृतीत पूर्णपणे प्रामाणिक असणे. तुम्ही संध्याकाळची वेळ देखील सांगू शकता जी तुमच्यासाठी खूप चांगली असेल. चंद्राच्या चांगल्या महत्त्वाचे अनावरण करण्यासाठी आपण कृतज्ञ, आदरणीय, आशावाद आणि सर्जनशीलता पूर्ण करू इच्छित असाल.
तुमचे शत्रूही तुमची प्रशंसा करताना दिसतील. आशा यांना संपर्काचा लाभ मिळेल म्हणून खा. तुमच्या सासरच्या लोकांकडून तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो. तुमच्याकडे असे लोक येतील जे प्रॉपर्टीच्या कामात गुंतलेले आहेत किंवा औषधी व्यवसायात गुंतलेले आहेत. त्यांच्या कमाईतही वाढ दिसू शकते. नोकरी व्यवसायात आज सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. शक्य असल्यास कुठेतरी बाहेर जा, परंतु मद्यपान आणि वाहन चालविणे टाळा. तुमच्या कुटुंबासाठी वेळ काढा. एकत्र अन्न सामायिक करा. झोपेच्या मैफिलीवर वर्चस्व गाजवणाऱ्या आईप्रमाणे अशा प्रकारे काळजी घेणारे काम करणे महत्त्वाचे आहे. घराची दुरुस्ती किंवा नवीन वाहन यासारख्या महत्त्वाच्या खर्चापासून दूर राहा, ज्यासाठी तुमचे पैसे खर्च होतील, समस्या आणि विलंब होऊ शकतात. आज तुमच्या मौल्यवान वस्तूंबाबत संशोधन होत आहे. असे दिसते की ती एखाद्या विशिष्ट व्यक्तीचे सर्व मृत कनेक्शन बेकायदेशीरपणे शोधू शकते. सध्या तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकत नाही. काही खास कामात किंवा तुमच्या जोडीदाराप्रमाणे काम आणि वैयक्तिक आयुष्य यांच्यात समतोल राखा आणि तुमच्या आयुष्यातील खास लोकांना विसरू नका. जर तुम्हाला काही समस्या असेल तर त्याला तोंड देणे हे एक चांगले आव्हान आहे. यामध्ये तुम्हाला इतरांच्या मदतीची आवश्यकता असू शकते. अशा परिस्थितीत मदतीसाठी विचारण्यास अजिबात संकोच करू नका. खरं तर असं करणं तुमच्यासाठी तितकंच वाईट आहे, असं ती म्हणते. करिअरच्या मालमत्तेची खरेदी आहे. याशी संबंधित समस्या तुम्हाला कधीकधी त्रास देऊ शकतात. डोळे विलंबित किंवा कठीण होऊ शकतात. तुमच्या व्यवसायाबद्दल सावधगिरी बाळगा आणि अत्यंत जोखमीच्या व्यवसायात अडकू नका. मनःशांतीसाठी आपले उत्पन्न आणि खर्च संतुलित ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या काळजीवाहू किंवा माता महिलेला घराच्या दुरुस्तीमुळे किंवा वाहनाशी संबंधित समस्यांमुळे तुमच्या मदतीची आवश्यकता असू शकते. तुमच्या सभोवतालच्या परिस्थितीनुसार घरी वस्तू सेट करण्याच्या योजनांमध्ये विलंब होण्यासाठी तयार रहा. वेळ अनुकूल आहे. तुमच्या आजूबाजूचे लोकही तुमच्या बाजूने आहेत. तुमच्या काळजीमध्ये बदल करा, कारण तीच गोष्ट केल्याने नैराश्य येऊ शकते. अधिकार समस्यांमुळे किंवा इतर कारणांमुळे काही लोकांना यावेळी चिंताग्रस्त वाटू शकते. जर तुम्हाला समस्यांमुळे आश्चर्य वाटले असेल तर द्या. ते लिहून आणि त्यावर बोलून तुमचा ताण नियंत्रित करा. त्याला कामाच्या ठिकाणी प्रमोशन मिळेल आणि कौटुंबिक जीवन आनंदी राहील. नोकरीशी संबंधित कामासाठीही आजचा दिवस अनुकूल आहे.
ज्यांना इच्छा आहे त्यांना सर्व प्रकारची मदत मिळाली, मग तो पहिला चित्रपट असो किंवा कामावर लक्ष केंद्रित करा, मग निर्यात क्षेत्रात चांगला व्यवसाय होईल, याचा फायदा तुम्हाला मिळेल. औषधी किंवा व्यवसायात विशेषतः आयुर्वेदिक औषधांच्या व्यवसायात लाभ होण्याची शक्यता आहे. नोकरदार लोकांना कामाच्या संदर्भात प्रवास करावा लागू शकतो, जे यशस्वी झाल्यास तुमचा सन्मान वाढेल आणि व्यवसायात नफा मिळेल. व्यवसायात यशस्वी नियोजन यशस्वी होईल आणि तुमच्या नातेसंबंधात फायदे होतील. तुम्हाला कुठून तरी मोठी ऑफर देखील मिळू शकते. ती आज आरोग्याच्या बाबतीत व्यस्त असल्याबद्दल बोलते, त्यामुळे थोडी विश्रांतीही आवश्यक आहे. याशिवाय अशा समस्यांवर उपाय शोधणे तुम्हाला सोपे जाईल, ज्याची इतर लोक अजूनही त्यांच्या स्वप्नात कल्पना करतात आणि ज्याची इतर लोक कल्पनाही करत नाहीत, स्वप्नातही कल्पना करू शकत नाही. असे प्राधान्यक्रम आणि विचार लक्षात घेण्याजोगे आहेत. तुमची परिपक्वता आणि बुद्धिमत्ता प्रत्येकाला प्रेरणा देते. या दिवसात तुमचा शुभ रंग पांढरा आहे आणि तुमचे कौटुंबिक जीवन आनंदी राहील. हसण्याने घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. कुटुंबातील सदस्यांच्या चर्चेतून कोणताही चांगला परिणाम दिसून आला नाही. कुटुंबाशी संबंधित एखादा मोठा निर्णय जाहीर करण्यासाठी मित्र किंवा नातेवाईकाचे आगमन घरात आनंद आणेल आणि त्यांच्यासोबत चांगला वेळ घालवेल. आज नोकरी आणि व्यवसायात तुमचा प्रभाव आणि आदर वाढेल. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण.